तो चालत. आता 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 मग हा, तर आता ज्याची आतुरतेने आपण वाट बघत आहात, हा, ज्याची आता आपण आतुरतेने वाट बघत, तुमचं झालं की माका सांगा, त्यापासून बोलायचंच नाही. हा, पहिला आपण काय करणार? थर्ड क्रमांक. आज संध्याकाळी कार्यक्रम आयोजित केलेला आणि याच्यामधून अंतिम फेरीत या चार जणींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. रंगनागिनी फुले थोडं थोडं काय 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 करत गेले आणि त्याच्यामध्ये आपण अंतिम फेरी खेळली आणि याच्यामधून थर्ड, सेकंड आणि फर्स्ट. हा, अरे काय माझे मी थर्ड क्रमांक आयोजित, थर्ड क्रमांक सांगतोय. ओके, थर्ड क्रमांक कोण असेल? थर्ड क्रमांक तर आता सांगा बघूया, थर्ड क्रमांक कोण असेल? हा, नाव सांग. काव्याची मम्मी, आम्ही काव्याची मम्मी लिहित नाही काय ना. चला, थर्ड क्रमांक आहे ज्यांनी 19 नावं घेतली आहेत 20 सेकंद मध्ये. जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. 20 सेकंद मध्ये 19, म्हणजे प्रत्येक सेकंदात एक नाव घेतलेलं आहे. सोनाक्षी सिन्हा. सोनाक्षी कोण आहे? वाजवा. हा, काहीतरी भेटणार. चला, मोरया. चॉकलेट देते काका. गणपती बाप्पा मोरया म्हणा. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची ते काय औषध हो तुमचं. हा, चला, सेकंड नंबर आहे. सेकंड नंबर, टक टक, हा? टक टक. सेकंड नंबर आहे याची मम्मी. कोणाची मम्मी काय माहित नाही. हा, चला, सेकंड नंबर आहे ज्यांनी ना 20 सेकंद मध्ये 21 नावं घेतलेली आहेत, अशा आहेत वैशाली. सेकंड नंबर आता दोघे जण जाऊ ना. आता तुमचं काय होणार बोला. मार दिया जाए या छोड़ दिया जाए, दिल तेरे साथ क्या सलूक किया जाए. कोण असेल यांच्यापैकी? कोण असेल?
राखाडे.
कोण असणार?
राखाडे, राखाडे.
चला. एक नंबर आहेत आणि बाणडोंगरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ होम मिनिस्टर 2025च्या मानकरी ठरलेले आहेत. हा, कोण तो? कृष्णाची राधिका. कोण आहे राधिका? हा, जर यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. आणि 20 सेकंद मध्ये 22 नावं घेतलेले आहेत, 22. जरा जोरदार टाळ्या. हा, 19 यांनी घेतली वैशाली आणि 21 आणि यांनी 22. जरा जोरदार टाळ्या. यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. हा, सेकंड नंबर आहे.
वैशाली ताई यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि थर्ड नंबर आहे सोनाक्षी सिन्हा. हा, म्हणजे सोनाक्षी सरनेम सांगा. मी सिन्हा म्हणतो तरी सरनेम सांगत नाही.
शेख, शेख.
शेख आहे. व्हेरी गुड. जरा शेख. मायचं नाव काय? बने. आज तो दिन बने. महाराष्ट्राचे आचरेकर. आमच्या भांडूपमध्ये आहे, महाराष्ट्राचे आचरेकर निखिल बने आमचा मित्र आहे. निखिल बने कोणाकोणाला माहिती आहे निखिल बने?
सगळ्यांना माहिती आहे.
हा, तो आमचा मित्र आहे निखिल बने. भांडूपला राहतो, भांडूपला. ओके, चला जोरदार टाळ्या. हा, आता पुढची सूत्र ऐका, हे बरोबर ऐका.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची. कोण करणार? मंडळाचे अध्यक्ष. हो की नाही? आणि तुमचा पण रिझल्ट बाकी आहे ना ड्रॉइंगचा? आज आपण खूप छान मजा केली आणि मला वाटतं आम्ही एक महिना अगोदरचा आमचे सगळे कार्यकर्ते आमच्या मंडळासाठी भरपूर मेहनत घेतात. वर्गणी गोळा करणं, सगळं सगळं हे जे आहे सगळ्यांचा खारीचा वाटा आहे. त्या सगळ्यांचे मी पहिले आभार मानते, कारण हे सगळं सोपं नाही आहे. सो त्यांना जोरदार, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या होऊन जाऊ दे. ओ अरे बापरे, आमच्या हिम्मतभाई कचरा पण इथे आले, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. आमचे विकास सगळ्या बच्चा कंपनीची आमची एक स्पर्धा झाली होती ड्रॉइंगची, हो ना, संडेला. तर त्या स्पर्धेचा पण आपण रिझल्ट लावायचा आहे. पण त्या अगोदर आपण यांना साडी देऊन मोकळं करूया, म्हणजे या आणि यांना घराकडे कुकर लावायला जाऊन सांगूया. भात नसा घरी, त्याका विकत देतोय आणि सांगते कुकर लाव पहिला.
मस्त आहे, आज चांगली स्पर्धा झाली. जरा मला फक्त बोलायचं, छान स्पर्धा झाली. जरा प्रतीक दादासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. प्रतीक दादा मग कुठे गेले? प्रतीक दादा बरोबर गेले तू? प्रतीक दादा बरोबर गेले. हा, प्रतीक दादा यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि प्रतीक दादा, हा जरा इकडे इकडे. अरे कोणाचा फोन असतो? हा, प्रतीक दादा हा या, प्रतीक दादा या. I hope सगळ्यांना आवडलं का सूत्रसंचालन? हे होच म्हणतले, जिंकले ना, हरलेले नाही म्हणतले. आवडलं सगळ्यांना, आवडलं सूत्रसंचालन. बघा या प्रतीक दादा या. हा, सगळ्या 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 महिलांना एक एक सगळ्या महिलांना सांगतोय बघा, होम मिनिस्टर म्हणजे हे खेळ गीत वगैरे काय नसतं. 4 तास का होईना आपण विसरून, सगळे विसरून, घर दार विसरून, सगळे विसरून आपण खेळतो, बरोबर का? या प्रतीक दादा बरोबर या. सो प्रतीक दादासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. तुमच्या या विभागातील हरउंबरी चतुरस्र कलाकार आहे. ऐका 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 ऐका, लहान मुलांना ऐका ऐका, हा सगळ्याच विभागात म्हणजे आता मी डोंबिवलीला राहतो, भांडुपला राहतो, आपल्या विभागात कलाकार होणं खरंच कठीण गोष्ट आहे. कलाकार होणं, कारण कलाकारांना आम्हाला कळतं की कलाकार काय काय असतं. सकाळी शूटिंगला 6 वाजता जावं लागतं, रात्री 12-1 वाजता आम्ही येतो. शूटिंग असू दे, नाटक असू दे, रिहर्सल असू दे, हा नाही नाही. सो याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या. आणि यांच्यामुळे आज मला होम मिनिस्टर करायची एक संधी मिळाली. आम्ही दोघे मिळून शिवा शिवा या सिरियलमध्ये काम केलं, एका एकामेकामध्ये पण तो एका स्पर्धेमध्ये होतो खरंच. सो आपण स्पर्धा घेतली प्रतीक दादा, आणि याच्यामध्ये 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर असं काढलं बऱ्याच स्पर्धकांनी. सो मी कार्यकर्त्यांना विनंती करतोय, कार्यकर्त्यांना नेक्स्ट टाइम जेव्हा ठेवाल ना, नेक्स्ट टाइम ही जागा तुमची खूप छान आहे. सो ना एक फक्त सजेशन देईन की इथे कंडक्शन जागा आहे, जर तुम्ही असं मंडप वगैरे काढलं ना, खूप मोठी जागा आहे, त्याचा वापर करा, खूप मस्त होईल, छान होईल. याच्यापेक्षा आपण चांगलं होम मिनिस्टर ठेवू शकू. आज तुम्ही मला वाटतं 60-70 जण येता वाटतं, 60-70 जण, पुढच्या वर्षी 100 येतील. ओके, असं यस यस कार्यक्रम, हा बरोबर बरोबर. सो एक पुढची जागा जर चांगली केलीत ना तर तुमचा होम मिनिस्टर चांगल्या प्रकारे होईल. ओके, कुठे गेले ताई, कुठे गेल्या? जरा पुन्हा एकदा बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता पुढे विजय असो. परत एकदा त्याने काय बोललं? बाणडोंगरी राजा, बाणडोंगरीचा राजाचा आणि काय उंदीर मामा की खाण्यापिण्याची आमका नाही माहिती बाबा. चला
कारण मी नेहमी म्हणते ना, महिला कोणाच्या इशाऱ्यावर कधीच नाचत नाही. नाचतात का?
चला.
आपण दुसऱ्याला नाचवतो ना, पण आज आपल्याला कोणी नाचवलं? स्वरूपनी, हो ना, स्वरूप सावंत. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. हा, मग कसं वाटलं सगळ्यांना? बरं वाटलं की नाही? ज्या महिला आमच्या घरी गेल्या, मी तर त्यांना सांगेन त्यांनी पण सगळ्यांनी मंडपात हजर व्हा, कारण ही काही कोणती स्पर्धा नव्हती, एक मजा. 365 दिवस आपण भांडी धुणी केर कचरा या सगळ्यातून थोड्याशा मोकळ्या होऊन एक सुंदरसा खेळ दादांनी आपल्याकडनं करून घेतला. बहुतेकशे खेळ आपल्याला माहीतही होते. मला एक गेम माहीत होता की तो फोन लावल्यावर I love you बोलायचा आहे की नाही. मी स्वतः घेते असे गेम, त्यामुळे मला ते बरेचसे गेम माहीत आहे. तर मी म्हणणार होती स्वरूपला तो गेम घे म्हणून, पण सध्याच्या धावपळीत कोणाकोणाचे मोबाईल अलाउड नसतात ऑफिसमध्ये, म्हणून. तर माझ्या सर्व मंडळातील महिलांचे, छोट्या छोट्या माझ्या कार्यकर्त्यांचे, या पिल्लावळींचे सगळ्यांचे धन्यवाद. कारण उद्या आपला, आज आपली पूजा झाली, हळदी कुंकू झाला, महिलांचा कार्यक्रम झाला, उद्या आपल्याकडे कार्यक्रम शक्तीपुराचा आहे आणि परवा आपले बाप्पा आपल्याला निरोप देणार आहे. पण आम्हाला खूप अभिमान वाटतो आमच्या बाणडोंगरीच्या राजाचा, कारण हा नवसाला पावणारा आहे आणि एवढ्या मोठ्या विभागामध्ये हा आमचा पहिला गणपती ज्याला 53 वर्ष पूर्ण झाली. आणि या मंडळामध्ये आमच्याकडे कोणताही भेदभाव नाही. आमचे सगळे कार्यकर्ते अनेक पक्षांचे जरी असले, अनेक जाती धर्माचे जरी असले, तरी आम्ही संपूर्णपणे एक गणपती बाप्पाजवळ विलीन होतो. इतकं सुंदर आमच्या गणपती बाप्पाचं हे स्वरूप आहे. मी आमचे अध्यक्ष बाबा डायस कृष्णाकांतजी सुर्वे कुठे गेले? कृष्णाभाऊ नाहीये? कृष्णाभाऊ गेले? माझ्या सर्व मंडळातील सर्व पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि आमचं एक भूषण, आम्हाला फार मोठा अभिमान असलेला आमचा प्रतीक ठोंबरे, ज्याला गेल्या वर्षी अवॉर्ड मिळाला होता आणि त्या अवॉर्डला पण जोरदार टाळ्या वाजवा. खूप सुंदर वादक आहे, खूप चांगला ऍक्टर आहे, खूप चांगला सिंगर आहे, सर्व गुण संपन्न असं आमचा प्रतीक आहे. त्या प्रतीकला सुद्धा त्याच्या ज्या जे तो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये त्याचं खूप नावलौकिक हो असं मी गणपतीचरणी प्रार्थना करते. आणि आम्हालाही तो विसरू नये ना, नाहीतर मग मोठा झाला तर म्हणेल कोण आहे आरोसकर काकी, हो नाही ना, नाहीतर मग म्हणेल जाऊ दे जाऊ दे कोण ते, नाही तसं काही होणार नाही. पण प्रतीक तू खरंच खूप मोठा हो असं माझी पण खूप इच्छा आहे. आणि तो नाचतोय ना, त्याचं हास्य खूप सुंदर आहे, निर्मळ हास्य आहे. नंतर मग दोनाचे हा चार होणार त्याचे पुढच्या वर्षापर्यंत, कळलं का, जसे स्वरूपचे झालेले आहेत. ठीक आहे, आपण आपल्या ज्या 3 विनर आहेत त्या विनरला सांगूया की आपण होतोय. चला, तर ते गिफ्ट पहिले घ्यायचं आपण सगळ्यांनी. ते जेवढ्या सगळ्यांनी पार्टिसिपेंट केले त्या सगळ्या महिलांनी पण या. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुमची नावं.
हा, ऐका ऐका, टाळ्याचा काही इश्यू नव्हता. जर तुमचा कोणताही घरगुती कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल, अॅनिव्हर्सरी असेल, बेबी शॉवर असेल, नेम सेरेमनी असेल, सगळ्या प्रकारचे अँकरिंग मी करतो. श्री स्वामी इव्हेंट्स असं माझा बिझनेस आहे छोटासा.
उपस्थित झालेल्या शिंदे गटाच्या माझ्या सर्व महिलांना सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे. गणपती बाप्पा.
ए बाकी तिकडे उभे राहा, तिथे कोणाला यायला देऊ नको, सगळं घुसशील. ए तिथेच उभा राहा प्रतीक, तिघांनाच फक्त पाठव, त्या लेडीज तीन.
इकडचं व्हाईट बटन दाब, चालू होतं ते.
अरे माईक सोडा.
हॅलो, एवढीच येते. हॅलो, आपल्या खेळामध्ये तिसरा नंबर ज्यांनी पटकावलाय सोनाली शेख, सोनाली बने या, नाही त्यांनी तिथेच उभी राहिली, येते सांगते ना, मी नाही देत आहे. हो रेश्मा मोरे या इकडे. त्या आमचं स्वरूप तुमच्यावर एकदम खुश झालेलं आहे. आणि आमचे कृष्णा भाऊ आपण यायचे पुढे. ए माईकला शॉक लागतोय, लागला मला.
व्हिडिओ आणि फोटो पण काढा दिनेश.
हॅलो, सगळ्यांनी जोरदार टाळ्या तरी वाजवा.
असे असे.
टाळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या, जोरदार टाळ्या,
हॅलो.
जोरदार टाळ्या बावीस पेटल तुमचं नाव तुझं या, या, या. हो, या. आमचे राहुल भाऊ, महादेव राहुल भाऊ. कोण आहे रे बाहेर मंडळातलं मोठं? किशोर भाऊ होते, किशोर भाऊ, किशोर भाऊ, किशोर भाऊ या. होम मिनिस्टर बोला. खूप छान. आता मला तर तुम्हाला पैठणी देणार नाही मी, मिस्टर कुठे आहेत तुमचे? मग बोलवा त्यांना. आता फोन लावूया, चालेल? हो ना? आले का? सगळ्यांनी शांत राहा.
आता एक ट्विस्ट होणार आहे. I love you बोलायचं. हा बस.
Hello, I love you. Hello, I love you. Hello, hello, I love you. I love you.
Hello hello hello, तुमची धर्मपत्नी आहे ना, तुमची धर्मपत्नी? हॅलो,
हा, तुमची धर्मपत्नी आहे ना, ती तिने फर्स्ट प्राईज जिंकलेला आहे होम मिनिस्टरमध्ये. त्याच्याबद्दल तुम्हाला I love you बोलते, म्हणजे तुम्ही समजून जावा घरी आल्यानंतर काय मिळणार. आणि त्यामध्ये सूत्रसंचालन करणारा मी होम मिनिस्टर स्वरूप सावंत बोलतो. हा, ते आता काँग्रेस
बोला तुम्ही मोठ्याने नाही का?
आता बोला.
आवाज क्लिअर येत नाही. हा येईल आता बघ. बरं ठीक आहे, चालेल चालेल. घरी येऊन तुम्हाला पैठणी दाखवेल, उचलून घ्या हा नंतर मग. हा ठीक आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
कसं वाटलं? हो की नाही? छान वाटलं की नाही? मग आता I love you नाही, I hate you ना. नाही, आता दुसऱ्यांना बोलवायला पाहिजे तर असू दे. आपण आपल्या राधिका ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. कसं वाटलं गेम? छान, खूप मजा आली की नाही? चला पुढच्या वर्षी पण आपण या मोक्यावर ना खेळायला.
स्त्री असे म्हणतात, हो की नाही? त्याप्रमाणे पण तुझं काय झालं माहिती, तू एवढा गुंतलास ना की तुला बिचारीला विसरलं नाही ना, घरी जाऊन कर करायला तू. आता पण तिला I love you.
I love you. हा, माझ्या प्रत्येक इव्हेंटमध्ये ना एक माझ्यासोबत असते. पहिलं माझ्यासोबत बरेच खूप जण असायचे, पण आता एक एक स्त्री काय करू शकते बघा. आज 57वा कार्यक्रम आहे माझा, 57वा या वर्षातला. गेल्या वर्षी जवळजवळ 100 एक कार्यक्रम केले मी. आता या वर्षाचा 57वा कार्यक्रम आहे आणि बरं वाटतंय मला इथे येऊन सगळं छान छान वाटतंय, मजा आली, मजा आली सगळ्यांसोबत. असं पुढच्या वर्षी लक्षात ठेवा, बघू आला बस.
गावाला असत ना, नक्की. आणि सुखी राहा तू पण, अशीच उभी राहा स्वरूपच्या मागे नक्की. आणि तू पण खूप छान मदत केली आहेस आणि तुमची प्रॉपर्टी वगैरे सगळं व्यवस्थित आहे का ते बघा. आणि तुम्ही पण लोक खूप खूप छान गणपतीचं आणि आरोग्य आयुष्य.